सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुश खबर शिरो तालुक्यातील टाकोडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक टाकोडे येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे कार्यक्रमाचे आयोजक श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार टाकवडे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्यश्रीत मदन सीताराम कारंडे चेअरमन बालाजी संस्था इचलकरंजी संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल मान्य उत्तम आनंदराव शेळके मान्य प्राचार्य महात्मा गांधी विद्यालय रुखडी माजी मॅनेजिंग कौन्सिल सदस्य रेज शिक्षण संस्था सातारा सवलका सुभाष भोई कोल्हापूर माजी मुख्याध्यापिका रूपमाने विद्यालय शिरो श्री सौरभ अशोक निर्मळ चेअरमन साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे सौलतिफा शेख शिरडोण या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आठोडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया